नमस्कार, माझं नाव कल्पेश रवींद्र पाटील. मी कन्सल्टंट सायकोलॉजिस्ट आहे, शांतीबन मानसोपचार केंद्र, पुणे. आपल्या समाजात बरेच असे रुग्ण आहेत जे मनोरुग्णसुद्धा आहेत, जे आपल्याला रस्त्यावर सापडतात किंवा कोणी सामाजिक कार्यकर्ता त्यांना पोलिसांची मदत घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये पाठवलं जातं, उपचारासाठी पुढे पाठवलं जातं. पण त्या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की उपचारानंतर त्यांचं काय? उपचारानंतर त्यांना बऱ्याचशा गोष्टींची मदतीची आवश्यकता असते, जसे की त्यांना <clears throat> वेळोवेळी औषधं देणं, त्याच्यानंतर त्यांना जर मनोरुग्ण असतील तर त्यांना सायकोथेरपीज, आपण मानसोप मानसोपचाराचा एक पार्ट आहे, त्यांना सायकोथेरपीज देणं पण खूप इम्पॉर्टंट असतं. त्यांचं वेळोवेळी फॉलोअप घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. त्याच्यानंतर त्यांना रिहॅबिलिटेशन आपण त्यासाठी मदत करतो, त्यांना रिहॅबिलिटेट करतो. <clears throat> त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या सामाजिक गोष्टी शिकवल्या जातात किंवा समाजात कसं वावरायचं किंवा समाजात वावरण्यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी महत्त्वाच्या असतात, या सगळ्या गोष्टी शिकवणं खूप जास्त गरजेचं असतं. याच्यामध्ये त्यांना ऑक्युपेशनल थेरपी आपण एक <clears throat> part आहे की त्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातनं त्यांना प्रशिक्षण देणं किंवा त्या प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना समाजात एक योग्य स्थान मिळवून देणं खूप जास्त गरजेचं आहे. शांतीबन मानसोपचार केंद्रामध्ये येणारे जे ऑर्फन रुग्ण आहेत त्यांच्यासाठी बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात, जसे की त्यांना सायकोथेरपी देणं किंवा त्यांना मानसोपचारासाठी लागणारे औषधं असतील किंवा त्यांना ऑक्युपेशनल थेरपी असेल, त्यांना पॉझिटिव्ह ठेवणं, हॅप्पी ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. सो त्या सगळ्या गोष्टी सायकोथेरपिस्टच्या माध्यमातनं, काउन्सिलिंगच्या माध्यमातनं किंवा इतर अशा सो सोशल ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांच्या माध्यमातनं त्यांना इम्प्रूव्ह केलं जातं. सो ह्या सगळ्या गोष्टी करण्यामागचं कारण काय की ते हॅपी राहावेत, ते खुश राहावेत, मेंटली स्टेबल राहावेत. आता जर आमच्याकडे ऑर्फन पेशंट आला, ऑर्फन पेशंट आल्यानंतर आम्हाला पहिला प्रश्न असं पडतो की याचं ट्रीटमेंट प्रोसिजर काय. त्याच्यानंतर आता आपल्याकडे सायकॅट्रिस्ट आहेत, मी स्वतः स्वतः कन्सल्टंट सायकोलॉजिस्ट आहे. सो सायकॅट्रिस्ट आणि आम्ही एक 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 डिसाईड करतो की यांच्यासाठी औषध औषधोपचार काय असावेत किंवा सायकोथेरपीज यांना काय काय देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्यांना वेगवेगळ्या गोष्टींचं ट्रेनिंगसुद्धा लागतं. आता बेवारस जर का आपण म्हटलं की पहिली गोष्ट येते की हायजीन मेंटेनन्स.
ते रुग्ण हायजीन, स्वतःची हायजीन मेंटेनच करत नाही, कारण त्यांना एक रस्त्यावर राहण्याची सवय असते, त्यांना आंघोळ न करण्याची सवय असते, कुठेही टॉयलेट करण्याची सवय असते, कुठेही युरिन पास करण्याची सवय असते. सो त्यांना या सगळ्या गोष्टींवर ट्रेनिंग देणं, ट्रेनिंग प्रोव्हाइड करणं खूप जास्त गरजेचं असतं. स्वतःची हायजीन मेंटेन करणं, त्यांना एक मनोरुग्ण असल्यामुळे तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळत नाही. त्यांना त्या सिच्युएशनमध्ये नेऊन त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी त्यांना ट्रेनिंग देणं किंवा त्यांना रिहॅबिलिटेट करणं त्या गोष्टींसाठी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी शांतीबन मानसोपचार केंद्र इथं करत असतो. त्याचबरोबर त्यांना वेळोवेळी खेळ, त्याच्यानंतर एक संगीत किंवा डान्स ह्या सगळ्या गोष्टींचं सुद्धा ट्रेनिंग आपण किंवा आपण आपल्याला म्हणता येईल की एक ट्रेनिंग किंवा त्याचबरोबर शांतीबन मानसोपचार केंद्र इथं art therapy, cognitive behaviour therapy, R E B T, dance therapy, music therapy, art crafting असेल, या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग किंवा या थेरपिस्टच्या माध्यमातून त्यांना मेंटली स्टेबल बनवलं जातं. त्याचबरोबर आमच्या शांतीबन मानसोपचार केंद्र इथं ॲडमिट होणारे most of the patient schizophrenia जसं आपण म्हणतो, याच्यामध्ये कसं आहे की डिल्युजन्स होतात, हॅल्युसिनेशन्स होतात, सेल्फ हायजीन मेंटेन करत नाही पेशंट. त्याचबरोबर स्किझो इफेक्टिव्ह डिसऑर्डर्स आहेत, बायपोलर मूड डिसऑर्डर आहे, जसं की खूप जास्त राग येणं ना, हायपर ॲक्टिव्ह बिहेवियर त्यांच्यामध्ये खूप जास्त बघितलं जातं. त्याच्यानंतर डिमेन्शिया आहे, ॲनोरेक्झिया नर्वोजा आहे, जो खास करून महिलांमध्ये जास्त बघायला मिळतो. त्याच्यानंतर सायकोसिस आहे. असे बरेच डिसऑर्डर्सचे पेशंट आमच्याकडे आत्ता सद्यस्थितीत आहेत आणि त्यांच्यावर आम्ही उपचार करतोय. आता ॲज पर गव्हर्नमेंट गाईडलाईन किंवा MentalHealthCare ॲक्ट दोन हजार सतरा यांच्यानुसार आपल्याला मानसोपचार केंद्रामध्ये स्टाफिंग खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सो आमच्याकडे सायकॅट्रिस्ट आहेत त्यासाठी, त्याच्यानंतर मी स्वतः कन्सल्टंट सायकोलॉजिस्ट आहे, त्याच्यानंतर सायकॅट्री नर्स आहेत, फिजिशियन डॉक्टर आहेत, त्याचबरोबर केअरटेकर्स आहेत. असा टोटल आमच्याकडे एक नऊ लोकांचा स्टाफ आत्ता प्रेझेंट आहे. आता याच्यामध्ये डेली रुटीन फॉलो फॉलो करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता सकाळी सहा वाजता सर्वांची सुरुवात होते. सहा वाजता सहा ते साडेसातपर्यंत योगा ॲक्टिव्हिटी आमच्याकडे असते. योगा टीचर येतात, ते त्यांचं योगा ॲक्टिव्हिटी सगळ्या गोष्टी घेत असतात. त्याच्यानंतर आठ ते नऊ वाजेपर्यंत त्यांचं आंघोळ असेल, त्यांची ओरल हायजीन मेंटेन करणं असेल, ब्रश करणं असेल, या सगळ्या गोष्टी नऊ वाजेपर्यंत केल्या जातात. त्याच्यानंतर नऊ ते दहा वाजेचा जो वेळ असतो तो नाश्ता, चहा आणि नाश्त्याचा वेळ असतो. त्याच्यानंतर जर कोणाला वॉशरूमला जायचं असेल, टॉयलेटला जायचं असेल, अकरा वाजेपर्यंत त्या गोष्टी त्यांनी करून घ्याव्यात. त्याच्यानंतर अकरा ते <clears throat> साधारणतः दीड वाजेपर्यंत आमच्याकडे सायकोथेरपीज चालतात. त्याच्यामध्ये cognitive behaviour therapy, R E B T, art therapy, music therapy, dance therapy अशा विविध थेरपींचा याच्यामध्ये समा समावेश असतो. त्याच्यानंतर दीड ते अडीच वाजेपर्यंत साधारणतः एक तास आमच्याकडे जेवण असतं. त्याचबरोबर यांना थोडासा रेस्ट देण्यासाठी आम्ही एक अडीच ते चार वाजेपर्यंतचा वेळ देतो. चार वाजेच्या नंतर समुपदेशन असेल, त्याच्यानंतर त्यांना विविध गोष्टींचं प्रशिक्षण असेल, त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअल आणि ग्रुप थेरपी असेल. सो सहा वाजेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी चालतात. त्याच्यानंतर सहा ते नंतर सहा ते सात साडेसात वाजेपर्यंत आम्ही एक टी व्ही बघण्याचा एक छोटासा प्रोग्राम करतो की यां त्याच्यामध्ये त्यांना न्यूज असेल, त्याच्यानंतर थोडंसं कॉमेडीसारखं एखादं सिरियल असेल, ह्या सगळ्या गोष्टी साडेसातपर्यंत दाखवल्या जातात. त्याच्यानंतर कोणाला मग आठ वाजेपर्यंत वॉशरूम वगैरेला जायचं असेल तर ते त्याच्यानंतर आठ ते नऊचा जो वेळ असतो तो जेवणासाठीचा वेळ असतो, रात्रीचं जे डिनर असतं. सो त्याच्यानंतर मेडिसिन्स येतात. मेडिसिन्स देऊन दहा वाजता आम्ही सगळ्यांना झोपायला सांगतो. आमचा एक स्टाफ नाईट ड्युटीला असतो, एक मेल आणि एक फिमेल. फिमेल वॉर्डमध्ये फिमेल, मेल वॉर्डमध्ये मेल. सो रात्रीची ड्युटी त्यांच्याकडे असते, त्यांची रात्रीला त्यांचं जे देखभाल असते ते लोक करत असतात. आमच्या संस्थेत साधारणतः बेवारस मनोरुग्ण आहेत, यांच्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या गोष्टींची मदत लागते, जसं की त्यांना औषधं, त्याच्यानंतर जे आपण थेरपीज घेतो ते थेरपी साठी जे साहित्य असतं साहित्य, त्याच्यानंतर जेवण असतं, त्याचबरोबर त्यांना कपडे असतात किंवा इतर गोष्टी जे साहित्य त्यांना डेली रुटीनसाठी लागतं, त्यांना औषधं किंवा इतर ज्या गोष्टी असतात, साहित्य असतं, यांची जाणीव रोज भासत असते. सो तुम्हाला जर का काही द्यायचं असेल, काही मदत करायची असेल आमच्या संस्थेला, सो तुम्ही खालील नंबरवर संपर्क साधू शकता. यामध्ये तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा प्रत्यक्ष इथे भेट दिली तरी चालेल. त्याचबरोबर आवाज माणुसकीचा हे जे आम आमचे यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.